नमस्कार मित्रांनो, अंशतः अनुदानित शिक्षकांचे टप्पावाढी संदर्भामध्ये राज्यभर आंदोलने चालू आहेत आणि अशामध्येच अंशतः अनुदान टप्पा मंजूर प्रस्तावास वित्त विभागाने काही मुद्दे उपस्थित केले आहेत. या संदर्भामध्ये सूचना या ठिकाणी पत्र निर्गमित करण्यात आलेले आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये नेमके कोणते पत्र आहे ते पाहूया आणि पत्रामध्ये नेमक्या कोणत्या सूचना आहेत ते सुद्धा सविस्तर या ठिकाणी पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग पाहूया या संदर्भामध्ये पत्र काय आहे ते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, चौथा मजला, मंत्रालय विस्तार, हुतात्मा राजगुरू चौक, मदाम कामा रोड, मुंबई चार झिरो झिरो बत्तीस. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. प्रति श्री श्रीराम पानझडे, उपसंचालक, शिक्षण आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. आणि या पत्राचा विषय आहे अनुदानाचा वाढीव टप्पा मंजूर करणे व इतर विषयाबाबतचा मंत्रिमंडळाचा प्रस्ताव. संदर्भ आहे शासन पत्र दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी. उपरोक्त विषयास संदर्भातील शासन पत्र कृपया पाहावे. यापूर्वी अनुदानाच्या विविध टप्प्यावर वेतन अनुदान घेत असलेल्या राज्यातील खाजगी अंशतः अनुदानित शाळा तुकड्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना अनुदानाचा पुढील टप्पा मंजूर करणे व अन्य विषयाबाबतच्या मंत्रिमंडळ टिप्पणीस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागास अभिप्रायार्थ सादर करण्यात आला असता वित्त विभागाने काही मुद्दे उपस्थित केले असून याबाबतची माहिती घेऊन प्रस्ताव फेरसादर करण्याबाबत सूचित केले आहे. वित्त विभागाने उपस्थित केलेल्या मुद्द्याच्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यासाठी शिक्षण संचालक प्राथमिक व शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्या कार्यालयातील संबंधित अधिकारी यांच्यासह आपण गुरुवार दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता उपसचिव श्री सावंत यांच्या दालनात उपस्थित राहावे ही विनंती. प्रमोद कदम, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. आणि प्रत आवश्यक त्या कार्यवाहीसाठी उपसचिव श्री सावंत, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. मित्रांनो, अशा प्रकारे हे पत्र या ठिकाणी निर्मित करण्यात आलेले आहे. धन्यवाद.